माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लाडकी बहीण योजने संदर्भात एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट समोर आलेले आहे. महाराष्ट्रातील महिला लाभार्थी ज्या लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. नोव्हेंबरचा हप्ता येत्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे, पण नगर परिषद निवडणुकांचे निकाल आणि मागील वर्षातील अनुभवामुळे या हप्त्याच्या वितरणाबद्दल लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषद निवडणुकांच्या मतमोजणीपूर्वीच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील अशी शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थ्यांसाठी खुशखबर येऊ शकते. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यांचे हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता आहे अशी चर्चा लाभार्थ्यांमध्ये आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. संभाव्य कारण काय आहे तर गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना दोन महिन्याचे हप्ते एकत्र वितरित करण्यात आले होते. त्यामुळे नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर यंदाही तसे काही होणार का याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. सरकार निवडणुकीपूर्वी फक्त नोव्हेंबरचा हप्ता देईल आणि त्यानंतर डिसेंबरचा हप्ता तो महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात दिला जाऊ शकतो. या अनिश्चिततेमुळे महिलांमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार की वेगवेगळ्या वेळी मिळणार याबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. लाभार्थ्यांनी अधिकृत घोषणेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शासनाने काही पात्रता निकष निश्चित केले आहेत. या निकषाचे पालन न करणाऱ्या किंवा अपात्र ठरलेल्या महिलांना नोव्हेंबरचा महिन्याचा हप्ता मिळणार नाही.